नक्कीच या परिस्थितीतून पुन्हा काँग्रेस नव्यानं उभारी घेईल आणि पक्ष मजबूतीनं उभा राहील. मी स्वतः माझ्या संदर्भात एक काही वावड्या उठवण्याचं काम, अफवा पसरवण्याचं काम कालही एक अमरावतीचा रवी राणा, ज्याची प्रवृत्तीचं सातत्यानं निष्ठा बदलून विष्ठा खाण्याची आहे, अशांनी सुद्धा काल माझंही नाव घेऊन काही उल्लेख केला. मी एवढंच सांगतो महाराष्ट्रातील जनतेला की मी काँग्रेसबरोबर आहे, काँग्रेसबरोबर राहणार. काँग्रेसने मला खूप काही दिलेलं आहे. 4 विधानसभाच्या निवडणुकीमध्ये मी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर जिंकलो. मंत्री, कॅबिनेट मंत्री, दोनदा विरोधी पक्षनेता, इतकं भरभरून दिल्यानंतर आता मला फार काही अपेक्षा नाही. शेवटपर्यंत काँग्रेसमध्ये राहून या विचारधारेबरोबर काम करण्याचा निर्धार मी केलेला आहे.
विजयजी, आपल्या आणि अशोक चव्हाण यांची एकदम चांगली मैत्री होती. शेवटल्या क्षणामध्ये सभेमध्ये, राहुल गांधीच्या सभेमध्ये पण आपण दोघंच एकत्र दिसत होते. कुठेतरी प्रदेशाध्यक्षांबद्दल असंतोष असल्यामुळे हे सगळं झाल्याची एक चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. आणि हे काँग्रेसचे सगळे दोन पिढी असलेले सगळे नेते आहेत, म्हणजे एक देवडा कुटुंब असो किंवा चव्हाण कुटुंब असो.
या संदर्भात आज प्रभारींशी चर्चा झाल्यानंतर त्या संदर्भात काही गोष्टी असतील तर नक्की चर्चा पुढे येईल. एवढं खरं आहे की अशोकरावांशी माझे संबंध गेले 15 वर्ष 16 वर्ष झाले. त्यांच्यासोबत मी काम केलं आहे. एकदम माझ्याशी त्यांचे घरोब्याचे संबंध, एक कौटुंबिक स्नेह असा असावा तसं ते संबंध होते आहेत. परंतु याचा अर्थ असा नाही की त्यावेळेस कुठलीही जबाबदारी असेल तर मग मुंबईची इंडियाची आघाडीची बैठक असेल तिथेही आम्ही दोघांनी मिळून, किंवा मग नागपूरला असलेली बैठक पक्षस्थापनेची, ती जबाबदारी आम्ही खांद्यावर घेऊन काम केलेलं आहे, काम करत होतो. परंतु संबंध वेगळे आणि पक्षाची विचारधारा वेगळी, त्यामुळे कशामुळे ते गेलेत हे कदाचित चव्हाण साहेब सांगू शकतील. त्यांनी प्रदेशाध्यक्षांच्या संदर्भात तुम्ही जो विचारताय त्या संदर्भात मला फार काही माहिती नाही आणि मी काही बोलणार नाही.
पण एवढे मोठे नेते पक्ष सोडून जात आहेत, एक तर कुठेतरी कार्यकर्त्यांच्या मनोधैर्यावर परिणाम होतो, कारण की इतके वर्ष दोन पिढ्या असलेले हे सगळे नेते आहे, निष्ठेने राहिले, पण असं काय घडलं आणि आत्ताच काय घडत आहे?
नाही, आता खरं तर त्या संदर्भात मी माझ्याशी काही चर्चा त्यांची झाली नाही जाण्याच्या पूर्वी, त्यामुळं पण मला एक माहीत आहे की केंद्रीय एजन्सीचा ससेमिरा त्यांच्या मागे लावण्याचं काम सुरू झालेलं होतं. हे काही नाकारून चालत नाही आणि मला कळत नाही की भारतीय जनता पक्ष 400 के पार म्हणतो आणि दुसऱ्याचे नेते पळवतात, म्हणजेच यांना यांच्यावरच विश्वास राहिला नाही अशी परिस्थिती देशामध्ये आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.